अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
भुसावळ तालुक्यातील हतनूर धरण क्षेत्रात झालेल्या दमदार पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढली असून हतनूर धरणाचे 14 दरवाजे आज दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 5 वाजता हे उघडण्यात आले असून सध्या हतनूर धरणातून 55,303 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. हतनूर धरण पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे हतनूर धरणाचे 14 दरवाजे हे 2 मीटरने उघडण्यात आले असून तापी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा या प्रसंगी देण्यात आला आहे. हतनूर धरणातून जाणारा विसर्ग हा मोठा असून नदीकाठच्या नागरिकांनी अवश्य खबरदारी घ्यावी असे आवाहन जळगाव तापी पाटबंधारे विभाग व जळगाव जिल्हा प्रशासन यांच्या वतीने करण्यात आले असून आज दिनांक 30 जुलै रोजी दुपारी 5 वाजता हतनूर धरणाचे 14 दरवाजे हे उघडण्यात आले आहेत.
Hello guys, please like, comment and subscribe our channel.